नंदुरबार येथील एकलव्य विद्यालयाच्या इयत्ता 10वी परीक्षेचा निकाल 99.73% लागला आहे. सानिका सुनील पाटील हिने 98.73% गुण मिळवित शाळेत प्रथम क्रमांक पटकाविला आहे. तर द्वितीय क्रमांक सानिका सुनील पाटील 98.40%, तृतीय क्रमांक चेतना संजय पाटील हिने 97.80% गुण प्राप्त केले आहेत. एकलव्य विद्यालयातील विद्यार्थ्यांनी इयत्ता 10वी बोर्ड परीक्षेत घवघवीत यश संपादन करून निकालाची उज्ज्वल परंपरा यंदाही कायम राखलेली आहे. एकलव्य विद्यालयातून एकूण 113 विद्यार्थी 90 टक्क्यांच्या वर गुण मिळवून उत्तीर्ण झालेले आहेत, तर 302 विद्यार्थी विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण झाले आहेत. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थाध्यक्ष डॉक्टर सुहास नटावदकर, मुख्याध्यापिका सुहासिनी सुहास नटावदकर, उपमुख्याध्यापिका शैलजा कपाडिया, पर्यवेक्षक शंकर सोनार तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार केला.